नमस्कार मित्रांनो, आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जे थंबनेलमध्ये पाहितलं, जे टायटलमध्ये वाचलं ते सर्व सत्य आहे मित्रांनो. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की आता अठरा ऑगस्ट पासून शंभर टक्के सुरू होणार आहे बांगलादेशची कांदा खरेदी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता अठरा ऑगस्ट पासून शंभर टक्के सुरू होणार आहे बांगलादेशची कांदा खरेदी. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनात एक प्रश्न उपस्थित झाला आहे की याच्यावरती आपण कितपत विश्वास ठेवू शकतो की आता अठरा ऑगस्ट पासून शंभर टक्के बांगलादेश करणार आपल्या देशातून कांद्याची खरेदी. आणि जर समजा असं घडलं तर मग अठरा ऑगस्ट नंतर याचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो? जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल तर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आजवर मला हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नव्हतात. अशा परिस्थितीत सर्वांना कळकळीची विनंती करतो की आनंदाची वार्ता बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ हा सातत्यानं बघावयास मिळत राहतो. चला तर मग मित्रांनो बघूयात की असं काय घडले की ज्याच्यामुळे अठरा ऑगस्ट नंतर बांगलादेश हा भारतातून मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी सुरू करणार आहे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की बांगलादेशची कांदा खरेदी सुरू नाही म्हणून देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कांद्याच्या दरावरती दबाव. पण जसजशी कांद्याची खरेदी बांगलादेश करेल तसा तसा कांद्याच्या दरामध्ये परिणाम होणार, कांद्याच्या दरात तेजी येणार. पण मुख्य प्रश्न आजवर होता की बांगलादेश कांद्याची खरेदी सुरूच कधी करणार? कारण जून महिना गेला, जुलै महिना गेला, ऑगस्ट महिना सुद्धा आता संपत येत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कास्तकार बांधवांना वाटलं की नाही, यंदाच्या वर्षी बांगलादेश कांद्याची काही खरेदी करणार नाही. पण अशाच परिस्थितीमध्ये एक अशी बातमी आली मित्रांनो की अचानक आपल्या भुवया उंचावल्या की अठरा ऑगस्ट पासून आता सुरू होणार आहे बांगलादेशची कांदा खरेदी. तर मित्रांनो, हे कोण म्हटले, याचा विश्वास किती ठेवायचा आणि याचा परिणाम अठरा ऑगस्ट नंतर कसा होणार समजून घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बांगलादेशला भारतातून कांद्याची खरेदी करायची म्हटलं तर दोन लायसन्सची आवश्यकता असते.
एक असते मित्रांनो या ठिकाणी कन्झ्युमर मिनिस्ट्रीचं आणि दुसरं असते कॉमर्स मिनिस्ट्रीचं. आपल्या मराठी भाषेत सांगायचं झालं तर एक ग्राहक मंत्रालयाचं आणि दुसरं वाणिज्य मंत्रालयाचं. यामध्ये महत्त्वाचे Update काय की दहा दिवसापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की कन्झ्युमर जे मिनिस्ट्री म्हणजे काय, ग्राहक मंत्रालय यांनी तर परवानगी दिली होती, फक्त परवानगी शिल्लक होती मित्रांनो या ठिकाणी कॉमर्स मिनिस्ट्रीची म्हणजे वाणिज्य मंत्रालयाची. आणि आपल्यापर्यंत जी माहिती पोहोचली त्यानुसार आता कॉमर्स मिनिस्ट्रीची सुद्धा परवानगी मिळाली. मग तुम्ही म्हणाल ह्या दोन्ही गोष्टी झाल्या, आता उद्यापासून कांद्याची खरेदी सुरू होणार का? तर लक्षात घ्या मित्रांनो, जरी या दोन्ही गोष्टी झाल्या असल्या तरी शेवटी एन ओ सी म्हणजे ना हरकत प्रमाणपत्र घ्यावं लागते आणि बांगलादेशमध्ये ना हरकत प्रमाणपत्र भेटण्यासाठी एक अठ्ठेचाळीस तासाचा कालावधी लागत असतो. शुक्रवार तिथं सुट्टी असते, आपल्याकडे रविवारी सुट्टी असते. संपूर्ण प्रोसेस कंप्लीट व्हायला या ठिकाणी शनिवारची संध्याकाळ उजाडणार आहे, पण रविवारी आपल्याकडे सुट्टी असल्यामुळे भारतातून बांगलादेशला कांद्याची निर्यात ही सुरू होणार आहे सोमवारपासून. म्हणजे सुरुवातीला वेग पकडणार नाही, परंतु अठरा ऑगस्टच्या संध्याकाळपासून भारत हा बांगलादेशला कांदा निर्यात करणार, किंबहुना बांगलादेश हा भारताकडून कांदा आयात करणार आहे. आता याचा परिणाम मग अठरा ऑगस्ट नंतर कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होणार, तर लक्षात घ्या, याचा परिणाम अशा पद्धतीने होणार की अठरा ऑगस्ट नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार आणि याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला दोन हजार पार आणि त्याच्यानंतर कुठेतरी पंचवीसशे पार जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग अशा परिस्थितीत कांदा विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येत असेल तर दोन हजाराच्या वर कांद्याचा भाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे सामान्य शेतकरी मित्रांचा होईल इथं खूप खूप फायदा. भविष्यात कांदा दर कसा राहणार याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तो पण सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.